डोंबिवलीतील वादग्रस्त k v Pendharkar महाविद्यालयाच्या व्यवस्थापनाच्या मनमानी कारभाराविरोधात या कॉलेजच्या माजी विद्यार्थी संघटनेच्या पुढाकाराने बेमुदत साखळी उपोषण आजपासून सुरू करण्यात आले. या महाविद्यालयाचा दर्जा अनुदानित तत्वावरून विना अनुदानित करण्याच्या या कॉलेजच्या वादग्रस्त निर्णयामुळे कॉलेजात शिकवणाऱ्या अनुदानित शिक्षक आणि कर्मचारी वर्गात प्रचंड नाराजी, असंतोष पसरला आहे.
तिचं म्हणजे फी आकारून तुम्ही चांगलं शिक्षण देणार. मग प्रश्न असा निर्माण होतो की आतापर्यंत जे शिक्षण दिलं त्याचा दर्जा हीन होता का? शिकवणारे शिक्षक प्राध्यापक तेच आहेत. कितीतरी प्राध्यापकांना इथे निलंबित करण्यात आले आहे. तो प्रश्न काय आहे? सोनू दादा, तुम्ही सांगितलं की दोन हजार सात पासून अशा पद्धतीचं आंदोलन सत्याग्रह चालू आहे, पण त्याच्यावर आजही सरकारने म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटीने दोन हजार पंधरा मध्ये पत्रक दिलं होतं की या
vanchit bahujan aghadi ने देखील या आंदोलनाला आपला पाठिंबा दिला आहे.
सर्वांना जय भीम, जय शिवराय. आज डोंबिवली या ठिकाणी हे जे pendharkar college आहे, या या कॉलेजमध्ये जी काही मनमानी हुकुमशाही चाललेली आहे, खरोखर यांना गोरगरिबांची, सर्वसामान्य लोकांची मुलं शिकू द्यायची नाहीयेत, त्यांना मोठं होऊ द्यायचं नाहीये, म्हणून शिक्षणाचं खाजगीकरण म्हणजे जिथं अनुदान आहे कॉलेजला, शाळेला, ते अनुदान नाकारून त्याचं प्रायव्हेट, त्याचं खाजगीकरण करून यांना ह्यांची घरं भरायची आहेत. मग तिथे गोरगरिबांची मुलं शिको, नाहीतर ती रस्त्यावर भीक मागव, नाहीतर चर्च, गांजा, हकीम यासारख्या व्यसनाला ती व्यसनाच्या अधीन जाओ. या सरकारला किंवा या शाळेचे जे काही संचालक आहे, मी तर देसाई सरांचं आता खूप गुणगान ऐकलं, त्या देसाई सरांना काय याचं देणं घेणं राहिलेलं नाहीये. म्हणून हा जो लढा या आमच्या दादांनी उभा केलेला आहे, शिक्षण हे सर्वसामान्य लोकांना मिळालं पाहिजे. आणि
कोकण शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे आमदार Dnyaneshwar mhatre यांची या प्रकरणाबाबतची भूमिका जनवाणीचे पत्रकार राजेश सिन्हा यांनी जाणून घेतली.
हॅलो,
हा सर बोलतायत का?
बोलतोय.
सर नमस्ते, मी राजेश सिन्हा बोलतोय डोंबिवलीवरून.
नमस्कार. हा.
आणि मी तो pendharkar college या मुद्द्यावर ना दोन तीन न्यूज स्टार्टिंगलाच पहिलाच आपला न्यूज होता सर.
हा.
तुमचं हे काम पण सहा जूनला तुम्ही लेटर पण दिलं होते चंद्रकांत दादांना.
हो.
परत सर अकरा तारखेला लोकमत मध्ये न्यूज आला की आमदार फक्त मत मागायला येतात.
हा.
त्या म्हणजे तोच या pendharkar college संदर्भात सर तुम्हाला भेटून एक दोन तीन मिनिटाचं हे घ्यायचं होतं इंटरव्ह्यू सर.
हा, मी आता मुंबईला निघालो, तिथेच होतो मी पेंढारकर कॉलेजला.
अच्छा, नाही नाही.
आणि असं काहीच नाहीये. ज्या वेळेला मला समजलं, मी व्हिडिओ बघितला, तो व्हिडिओ पाहिल्यानंतर मी ते माझ्या कार्यकर्त्यांना सांगितले की नक्की काय प्रकारे सांगा आणि त्या शिक्षकांना आपल्याकडे बोलवून घ्या.
हम्म. हम्म. हम्म.
आणि माझ्या कार्यकर्त्यांनी एक निषाद पवार म्हणून आमचे शिक्षक आहेत, त्यांनी तो व्हिडिओ टाकला होता.
हा हा. हा हा.
त्यांना prabhakar desai फोन करून धमकावलं की तुम्ही असं असं टाकलेला व्हिडिओ आहे, तुमच्यावर मी कोर्ट ऑफ कंटेम्प्ट करतो.
हम्म.
मग मी त्यांना सांगितलं की बोला आपण शिक्षकांच्या बाजूने आहोत आणि शिक्षकांना जर अन्याय होत असेल तर आम्ही आवाज उठवणारच.
हम्म. हम्म.
आणि त्या शिक्षकांना बोलवून घेतलं, शिक्षकांशी चर्चा केली की नक्की काय मला सांगा, कशा कशा पद्धतीमध्ये काय आहे. आणि लगेचच चंद्रकांत दादा पाटील यांच्याशी आपण फोनवरून संपर्क साधला, रवींद्र चव्हाण साहेबांनी संपर्क साधला, रवींद्र चव्हाण साहेबांनी सुद्धा चंद्रकांत दादांच्या कानावर ही गोष्ट टाकली.
हम्म.
त्यानंतर मी डीसीएम साहेबांना भेटलो, मुख्यमंत्र्यांना भेटलो आणि सगळ्यांपर्यंत ही तक्रार गेलेली आहे. आणि आता सुद्धा मी उपमुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांना भेटायला आलो आहे आणि सगळ्या शिक्षकांना भेटून आंदोलनाला भेट आणलोय.
हम्म. हम्म.
कोणीतरी काहीतरी विपर्यास करत असेल असं काही नाही. मी शिक्षक आमदार हे शिक्षकांच्याच बाजूने लढणार आणि बोलणार आहे. त्या शिक्षकांना न्याय मिळवण्यासाठी आपला प्रयत्न करायचा आहे कुठल्याही परिस्थितीत, कारण त्या संस्थेचा मनमानी कारभार तुम्ही बघितला आणि मला वाटतं तुम्ही मला वाटतं त्यांची बाईट पण घेतली.
Yes sir. हो हो हो. त्या-
हा, मी पाहिलं त्यांनी की एवढं अनुदानित कॉलेज कोणी बंद करणं योग्य आहे का? आणि एखाद दुसरा शिक्षक चुकला तर त्याला समजावून सांगितलं गेलं पाहिजे.
नाही, बरोबरच आहे.
त्यामुळे एवढ्या पन्नास साठ शिक्षकांवर अन्याय करणं बरोबर नाहीये.
बरोबर.
ही तर हुकुमशाही आहे नाही.
येस सर, शंभर टक्के अनुदान बंद करणं हे बरोबर नाही, बरोबर.
आणि त्याच्यामध्ये मध्ये सगळ्यात महत्वाचा भाग काय आहे की गोरगरीब आजूबाजूला खेडी आहेत, त्या खेडेगावांमधून विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घ्यायला येतात.
हम्म. हम्म. हम्म.
अनुदानित जर कॉलेज बंद पडलं आणि विना तत्वावरचं जर कॉलेज चालू केलं तर त्या मुलांकडनं भरमसाठ फी अपेक्षित केली झाली आणि ती भरमसाठ फी विद्यार्थी कुठून भरतील? मुलांचं शिक्षण थांबेल, उलटा म्हणजे त्याच्यामध्ये समाजाचा आक्रोश निर्माण होईल.
बरोबर. हा हा.
हा सगळा घाट त्यांचा वेगळ्याच प्रकारचा आहे की विना अनुदान चालू करायचं, अमाप पैसा कमवायचा आणि अनुदानितला बाहेर फेकायचं. आता हे प्लॅनिंग आणि हे प्लॅनिंग आपण होऊ देणार नाही, त्या परिस्थिती होणार नाही, कारण यांच्या खूप तक्रारी पूर्वीपासून आहेत.
हा हा हा.
आता ते ज्येष्ठ एक संस्थाचालक आहेत, महिलांशी किती रूडली वागतात हे तुम्ही त्या महिलांना जर विचारलं शिक्षकांना तर ती एक महिला मला मगाशी रडून सांगत होती. एक दिव्यांग शिक्षक आहे तोही बिचार रडून सांगत होता.
हा.
विना तत्वावरचे काही शिक्षक आहेत त्यांच्याही मान्यता राहिलेत. एक शिपाई, ज्या शिपायाने आजारी असताना दहा दिवसाची रजा घेतली म्हणून त्याला कायमस्वरूपी घरी बसून टाकले, त्याच्याकडे उपजीविकेचं साधन नाही. त्याचा मुलगाही मला मगाशी भेटला त्या ठिकाणी. म्हणजे थोडंसं हुकुमशाही कुठेतरी चाललेलं असं वाटतंय आणि ही बंद झाली पाहिजे, नाही तर काय होईल मग त्याचा बघ सगळेच लोक अशा प्रकारे दुरुपयोग करतील ना.
चालेल सर.